गेल्या जून महिन्यामध्ये माझा बड्डे करून केक कापूनच मी घर सोडलं होतं आणि आजसुद्धा तोच दिवस आला आहे. तशीच परिस्थिती आली की आजचा केक कापून ही रूम मी सोडत आहे आजची रात्र आहे. फक्त फरक एवढा की गेल्या वेळी माझा केक कापला, आता मुलीचा केक कापायचा आपल्या तुमच्या लाडक्या राधूचा. तर केक घेतोय आणि धर रा ओमा घे केक, घे, चल चल पलीकडे चला. तर इकडे समजा राधू चल बाळा चल. आणि आज आमच्या अशी परिस्थिती की बघितलं का, आय आहे तर राधू, दुर्ग्या माव आणि प्रियंका आणि ओम. आणि पाऊस इतका चालू होता मित्रांनो, तर मी जाऊन केक घेऊन आलो. केक असा आणलेला आहे, इथं मानसी नाव आहे राधिका, आणि असा पूर्ण चॉकलेट फ्लेवर आणलेला आहे मी. तर आल्यापासून दुर्गा माव मागत होती. तर घरची परिस्थिती तुम्ही बघताय, दिवाण पूर्ण काढून टाकलेला आहे, खोललाय, कपाट कुठलं कुठं घेतलंय तिकडलं इकडं घेतलंय, वायफाय काढलंय, समजा अशी समजा सामान आवरलं हॉलमधलं वगैरे.
डोळ्यात पावडर गेली का तुझ्या?
तर सकाळ सकाळ मी जाणार आहे पुण्याला राहण्यासाठी.
ते बोटाने पुस थोडं.
आणि हा बड्डे ह्या रूममधला
आवडीचा केक आहे. तुझ्या आवडीचा केक. माझ्या आवडीचा नाही, माझा
बड्डे लास्टचा करून निघतोय
सर्दी झाली.
देवाचा.
मुलीचा.
तिला खाली घे की पडन की पोरगी.
तर समजा पसारा आवरलेला आहे, दिवाण पण काढला, गादी खाली टाकले बघितलं.
हे कुठे दूर जाईल.
तर बड्डे कसा होता बघा. तर आज राधूचा बड्डे हा मला वाटतं आठवा बड्डे असेल.
थांब, ओय कुकू आलं कुकू.
गेल्या वेळेला लय थाटामाटात बड्डे केला, दिवसभर पसारा आवरतोय, कटून गेलो मी. नाही बड्डेला ताय दाजी ना पांडू पूजाना कोणच फॅमिली नाही. वडील पण गेले कामावरती. तुम्हाला म्हणलं जर वडील काय येत नाही माझ्याकडे, महिना झाला. तर आई आली या बघितलं का. तर ताट केलं इथं राधूने.
आता हाय का तिला केस तर हाय की करायला.
ओम, आ त्या ओमचं डोकं इचरायचं होतं, ते गेला पळून, ते आला कांगा घेऊन.
बरं चल चला चला असू दे, हां चला बरं पडदिस नाही मस्त पाहिजे.
चाकू चाकू चाकू.
तिकडं हो केक पासून.
आणि कसं आहे, मी जी आहे ती सत्य परिस्थिती सांगत असते मित्रांनो तुम्हाला. बघितलं नाही त्या टायमिंगला ऑल फॅमिली येते.
तो तू घ्यायचं आणि परत
आणि मी एक सांगितलंच होतं की बड्डे मी काय बनवणार नाही.
काय एवढं मग तुझ्या मम्मी केक
व्हिडिओ.
ताईने फोन केला होता की बावड्या बड्डे बनव बनवणार नाही म्हणलं.
चाकू कुठे?
आणि आतापर्यंत सुद्धा कोणालाच माहीत नाही की मी <laughs> राहायला जाणार आहे किंवा सामान काढलंय, समजा आवरलंय. T V, fan, rack, पीक सारं सारं गुंडळून ठेवलंय. सकाळ पिकअप येणार आहे, सकाळ निघणार आहे आणि <laughs> बड्डे करावं म्हणलं. भले तिथं गेल्यानंतर मोठा करेन, पण इथं आजचा दिवस हा महत्त्वाचा असतो. बड्डे करून घ्यावं म्हणलं.
मी तुझ्या मी पैसे
फक्त इथं आईला सुद्धा माहीत झालं की इथं आल्यानंतर की बाबा म्हणले सामान का काढतोय.
पहिल्यांदा तुझा आहे. आधी पहिले जाता मग ही मग ही.
<laughs> चालू म्हणलं पुण्याला.
ए
ए चला हा थांब डुग्या, हे इथं इथं असं असं थांब,
पपई खाती या. कुठं दोघ जण थांब दे.
हे इथं इथं असं थांब. आता लाईव्ह मध्ये समजा व्हिडिओ ब्लॉग कंटिन्यू करतो. तर मित्रांनो
धर.
काय नाही, आता ही सवय लागली मला एकटं राहायची, जगायचं इथून पुढं पण काय नाही अडचण.
मी थांबतो.
बाबू तू केक जवळ
काय नाही
हे काय झालं?
ठेवलं.
सगळ्याला म्हणायचं, मला कोणच नाही, मी एकलाच आहे.
हा तसंच म्हणायचं आता काय
काय नाही बाप नाही कोण नाही म्हणायचं.
तसंच म्हणायचं, काय करते आता.
केक संपला तर इकडं आत्या हंका धरला.
ए डोबी इकडे बघ, राधा इकडे बघ.
हा प्रत्येक वेळेने हेच हेच असतं हो का, हो का टकोचीचं. हां ए ओवळ बरं चल. हां इकडं बसलात ओम,
आवाज कसं काय?
इकडं बघ इकडं बघ.
ए दस प्रियंका बघ.
हां तर
राहू दे, थांबा की लागतं ना.
काय घेते अजून?
आता काय दोघेच जण ववळायला, मी कोणाला शेजारी सुद्धा बोलवलं नाही, कोणाला सांगितलं नाही, काय नाही.
पप्पी मला की काय मिळते?
पाऊस आताशी उघडलाय, गेलो केक आणाय, तिथं पण फॅन भेटले. एक टी व्हीतला शोमधला कलाकार भेटला, खूप दिवसात दोन हजार सोळाला ओळख झाली, आज भेटला, तिथंच बोलणं झालं.
आली बघ.
हां चल चल.
नाही प्रियंका गळ्यातलं असलं दान.
बघितलं मित्रांनो, कधी कधी तुम्ही असं बघितलं असं ऑल फॅमिली एकत्र हसून खेळून किती मोठे मोठे बड्डे केले. समजा दिवस सारखं नसतं ते, <laughs> असं माझंच नाही प्रत्येक जीवनात आहे. म्हणून जे प्रत्येक येणाऱ्या दिवसाला सण करायचं, तोंड द्यायचं, एवढे स्मरणशक्ती पाहिजे, बाकी काय नाही त्याचं काय. आणि परवा दिवशी मी काल पुण्याहून आलो, पावसाने हे ते भिजून डोळे सुद्धा लाल झालेत माझे.
नाही नाही.
ए चल ये ओवळ ओवळ की आहे तू का थांबले?
पप्पा ही खाती या, ही खाती या.
हा ओवळ की ए राहू दे, अरे
अहो ते गळ्यातलं हुडकत होते, गळ्यातलं गावानाच मला.
दुसरं दुसरं गळ्यातलं काय केलं?
तेच गावाना म्हणलं हे काढा आणि ते घाला, मग गळ्यात काहीच राहत नाही गावाना.
बरं असू दे चल, काय नसतं त्याचं.
मी सुपारी तर घे, सुपारी का घे बरं.
सुपारी आहे की.
या ना.
मेणबत्ती नाही, डेकोरेशन नाही, फुगे नाही, काय नाही. पाच वाजल्यापासून पाऊस आहे.
या.
मी तिथंच गेलो बड्डे बनवणार आहे, पण हे आपलं हाय आजचा दिवस मान आहे म्हणून
ए दुर्गे वर कर वर कर वर कर.
आहे ओवळते. आणि सर्वांनी विश केलं राधूला कॉल करून, त्याबद्दल सर्वांचे आभार.
वर माझा.
माझ्या फॅमिलीने पण केलं. या इकडं बघ, इकडं बघा, ओवळ ना तिला, खाली वाक. इकडं बघ, इकडं इकडं इकडं, हा इकडं इकडं बघ. हां ओके.
तिचं किती काय चालली केक बघा ते घ्यायला, केक कापायला बघा की.
तिचं जर चल प्रियंका ओवळ. तर आई ओवळून घेते इकडं.
सुटायची आहे. खा.
राधा
अरे तर का ओम थांब, ओम थांब.
घ्या, आजीने पैसे दिले, thank you म्हणा आजीला.
Done. Done.
आता इकडं प्रियंका ओवाळती.
राहू तुला बिस्किट खायला खायला नाही राहू दे की.
खिडक्याचं पडदं काढलं तर त्यामुळे समजा बुचबुच वातावरण दिसतंय पाठीमागचं बॅकग्राऊंड खिडक्याचं दाराचं.
धर राधा. ए ओम धर.
थांबतो देतो की.
ओम इकडे बघ.
धर की. काय तुमची काय चालली रे? हा तुला द्यायचंय की, हाय की पिल्लू, हाय की, हाय की ध्यानात.
चल ओवळ इकडे बघ प्रियंका चल. तर हा घरच्या घरी छोटासा बर्थडे सेलिब्रेट. हे बघ ना प्रियंका इकडे वॉक.
थांबतो म्हणा.
ए ओ माग सर असा राधू पुढे बघ. हा ए प्रियंका बघ इकडे बघ, इकडे बघायचा.
दोघांना संगट ओवाळते.
दुर्गा तोंड दिसू दे, पाट ताट घे अलीकडे. इकडे बघ.
हो ती ओवाळती. हा ओवळ ओवाळा ताय ओवाळा.
हा बस झालं.
हो हा हो हा धरा.
ओवळ तिला पण ओवळ. हे दुर्ग्या तर लय डोंगाड आहे माझं पिलू बारकुस सारखं बघितलं.
इकडे किती छान करते.
हा चला झालं का ओवळ?
राधा इकडे बघ ग गोदा.
तुझा मोबाईल हो का असलं बुटकुला बघितलं हो का? बरं चला केक कापून घेऊ.
तो पोराला का हो आता धरा.
ए घे
अहो, आता आता हे बघा की.
चल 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 ना घे त्याला धर.
ने देव बस ठेवू जा तिथं तिथं ओवाळायचंय. पंचत्र काढ पंच काढ जने देव बस ठेव
चला हा काप.
Happy birthday
पचत्रीने.
Happy birthday to you, happy birthday to you
to birthday to
Happy birthday to you.
Mansi Radhika. हा मला तुला चालतो
Happy birthday.
धरा.
मी. हा मस्त बाई पूर्ण कॅडबरीचा केक आहे, चॉकलेट फ्लेवर बघितला. दे दे राधू राधू तर
थांब की.
दीदी.
इकडे बघ, इकडे बघ.
आजीला चाल.
चला चला.
सोड.
तर अशा प्रकारे घरच्या घरी छोटा बर्थडे केलेला आहे राधूचा. पूर्ण कॅडबरीचा आहे, तर खाऊन घ्या पोरांना.
केक छोटा आणायचा असतो की हो, का लेकरांसाठी जास्त आणला?
आणि पोरांना खायसाठी आणलाय डब्बा हे असं मांडून केलाय.
थांब की. हा, आहे, थांब की. हम्म. धरा धरा धर की.
इतक्या वेळ ताट दिलं नाही पूर्वीने, आता हातात दिले.
माझं खा.
धरा. हिने हाताने चालू केलंय. होय वा, हाताने चालू केलंय ते.
थांब तुला चाल थोडं थांब.
तिला खाऊ दे.
ते कुठं खाते?
तर बर्थडे कसा वाटला ते नक्की आम्हाला सांगा.
आजीला चाल की.
ए इकडे बघा आता, इकडे बघा.
हम्म.
बरं असंच बरं आहे, स्वस्तात मस्त बिगर खर्चाचा.
हा हा अ बरं का आजीला आजीला केक चारते होय हो.
हां
चार हा कशी चारते?
आणि आता किती वाजले मित्रांनो? अकरा वाजले बरं का. हो का, हे बघा अकरा वाजून सहा मिनटं.
अकरा वाजल्या दाखव.
हा अकरा वाजून सहा मिनिटांनी जर रातचं बड्डे होत असला, अहो पाऊसच होता त्यामुळं.
शपथ नऊ सहा नऊ दहा वाजलं कळलं नाही मला तर माहित पण नाही कामाच्या राड्यात.
बरं चला,
हे काना जायचं दहा नऊ वाजल्या.
काय माहिती मी म्हणते दहाच वाजल्यात साडे नऊ दहा.
ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांचा अगदी मनापासून धन्यवाद मित्रांनो.
ए थांबा ते टोकरू नका एका बाजूने काढा थांबा.
असा सपोर्ट राहू द्या.